साताऱ्याच्या दुष्काळी माण तालुक्यातील आंधळी गावचा मल्ल पैलवान गणेश गोरेला कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सदनमध्ये आयोजित केलेल्या राष्ट्रीय क्रीडा दोन हजार चोवीस पुरस्काराने हिंदकेसरी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पैलवान दीनानाथ सिंह यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला आहे.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी थोडी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब दे जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसाप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.